मित्रांनो, तुम्ही आपल्या मुंबई गोवा हायवेवरून जवळच आणि आपल्या सिंधुदुर्ग नगरीमध्ये म्हणजेच ओरोसमध्ये एखादा रो हाऊस बंगलो शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग नगरीमध्ये म्हणजेच ओरोसमध्ये मुंबई गोवा हायवेवरून मोजून पाचशे मीटर अंतरावर एक हजार एकशे बारा स्क्वेअर फीट आकारमानाचा two B H K row house bungalow विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. आजच्या आपल्या two B H K row house बंगलोची एकूण जागा एक पॉईंट पंचवीस गुंठे बिनशेती म्हणजेच एने आहे. यासोबतच या ठिकाणी जागा मालकांनी बऱ्याच फळं व फुलझाडांची लागवड केल्याचे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येईल. जागा मालकांनी या ठिकाणी माड, सुपारी, केळी यासोबतच काही फुलझाडांची लागवड देखील या ठिकाणी केलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण या रो हाऊस बंगलोच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. आता आपण या रो हाऊस बंगलोच्या आतमधील बाजू पाहूया. पूर्णपणे रेडी टू मूव्ह अशी आजची आपली property. यासोबतच या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला home लोन घ्यायचं असल्यास तुम्ही या ठिकाणी home लोन घेऊन देखील ही property खरेदी करू शकता. तर आता आपण या रो हाऊस बंगलोच्या हॉलमध्ये आहोत. प्रशस्त असा आजचा आपल्या रो हाऊस बंगलोचा हॉल आहे. तर मित्रांनो, सगळ्यांना प्रश्न हाच पडला असेल, एवढी सुंदर property व मुंबई गोवा हायवेवरून वॉकेबल डिस्टन्सवर असलेली property जागा मालक का बरं विकत आहेत? तर जागा मालकांना ही property विकून दुसऱ्या ठिकाणी जायचं असल्याकारणाने जागा मालक ही property विकत आहेत. तर हे आपलं रो हाऊस बंगलोचं प्रशस्त असं किचन आणि किचनमधून थोडं पुढे गेल्यावर आपल्या नजरेस पडते या रो हाऊस बंगलोचं ग्राउंड फ्लोअरमधलं टॉयलेट बाथरूम. या ठिकाणी वेस्टर्न टॉयलेट व गीझरची सुविधा देखील जागा मालकांनी तुम्हाला इथे उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच जागा मालकांनी तुम्हाला या रो हाऊस बंगलोमध्ये पडवीची व्यवस्था देखील उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच जागा मालकांनी या पडवीमध्ये तुम्हाला प्रशस्त अशी मोठी जागा देखील उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच पडवीमध्ये जागा मालकांनी तुम्हाला अजून एका टॉयलेट बाथरूमचे नियोजन देखील या ठिकाणी केलेले आहे. तसेच या ठिकाणी वॉश बेसिनची सुविधा देखील जागा मालकांनी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून जवळची मोठी बाजारपेठ म्हणजेच ओरोस बाजारपेठ मोजून पाच मिनिटांच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा हायवे मोजून पाचशे मीटर अंतरावर आहे. तसेच स्कूल, कॉलेजेस, हॉस्पिटल इत्यादी सर्व सुविधा तुम्हाला मोजून पाच मिनिटांच्या अंतरावर या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर आता आपण या रो हाऊस बंगलोचा ग्राउंड फ्लोअर पाहिला. आता आपण या रो हाऊस बंगलोच्या फर्स्ट फ्लोअरवर जाऊया. फर्स्ट फ्लोअरवर जाण्यासाठी रो हाऊसच्या आतमधूनच जिना उपलब्ध आहे. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत ती आपल्या फर्स्ट फ्लोअरची पहिली बेडरूम आहे आणि या बेडरूमला लागूनच गॅलरीची व्यवस्था देखील उपलब्ध आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही property आवडली असल्यास, घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. तर आता आपण फर्स्ट फ्लोअरची पहिली बेडरूम पाहिली, तर ही आपली फर्स्ट फ्लोअरची सेकंड बेडरूम. या बेडरूमला देखील गॅलरीची सुविधा उपलब्ध आहे. तर आता आपण या रो हाऊस बंगलोच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या रो हाऊस बंगलोची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे तेहतीस लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिट वेळी जागा मालकांशी थेट बोलून दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता.
तर हे आपलं फर्स्ट फ्लोअरचं अटॅच टॉयलेट बाथरूम. या ठिकाणी वेस्टर्न टॉयलेट व गीझरची सुविधा देखील उपलब्ध आहे. तसेच आजच्या आपल्या रो हाऊस बंगलोमध्ये तुम्हाला चोवीस तास विहिरीच्या पाण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. तर मित्रांनो, तुम्हाला टेरेसवर जाण्यासाठी या ठिकाणी जिना देखील उपलब्ध आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.